एक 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 मिनिट थांबा फक्त. हा व्हिडिओ बंद किंवा स्किप करण्या अगोदर मला तुमचा एक मिनिट हवाय. हो, हा व्हिडिओ महत्वाचाच आहे. या व्हिडिओमध्ये आपण नवोदय स्कॉलरशिप बद्दल काही महत्वाची चर्चा करणार आहोत. मला माहिती आहे की तुम्हाला देखील इच्छा असेल की तुमचा पाल्य, तुमचा जो पण मुलगा आहे, मुलगी आहे, त्याला नवोदय किंवा स्कॉलरशिप सारख्या स्पर्धा परीक्षेला उत्तीर्ण होताना किंवा स्पर्धा परीक्षा क्रॅक करताना तुम्हाला पाहायचं आहे. मी आहे Omkar Thete आणि गेल्या बऱ्याच वर्षांपासून नवोदय स्कॉलरशिप सारख्या स्पर्धा परीक्षांचे मी क्लास घेत आहे. तर फक्त क्लासेस घेत नाही, तर खूप साऱ्या विद्यार्थ्यांना शिकवलंय आणि खूप सारे विद्यार्थी सिलेक्ट झालेले आहेत. नवोदय स्कॉलरशिप, सैनिक स्कूल, MTS अशा वेगवेगळ्या परीक्षा आपण आपल्या माजलगाव तालुक्यामध्ये याचे क्लासेस अरेंज केलेले आहेत. हा तुमच्या पुढे इतर रिझल्ट दिसतच असेल तुम्हाला. हा गेल्या 2-3 वर्षामधला आमचा कंटिन्युअस रिझल्ट आहे. या वर्षी सुद्धा आमचे नवोदय लायक विद्यार्थी आणि स्कॉलरशिप लायक विद्यार्थी लागलेले आहे आणि हा पूर्णपणे जेन्युइन रिझल्ट आहे, म्हणजे खरोखर रिझल्ट आहे. कुठला तरी आणून इतर क्लासेस बरेच क्लास करतात, त्यांच्यासारखा इथं रिझल्ट लावलेला नाहीये. असो, तुमची देखील इच्छा असेल की तुमच्या पाल्याला नवोदय स्कॉलरशिप सारख्या परीक्षेला तुम्हाला उत्तीर्ण होताना पाहायचंय, सिलेक्ट होताना पाहायचंय, तर खाली दिलेल्या दोन लिंक आहेत. एका लिंकवरती माझ्या युट्यूब चॅनलची लिंक आहे, त्या लिंकवरून तुम्ही माझ्या युट्यूब चॅनलवर आम्ही कशा प्रकारे विद्यार्थ्यांना शिकवतो हे पाहू शकता. युट्यूब चॅनलवरती आम्ही फक्त शिकवतो, पण इथं ऍक्च्युअल मध्ये आमच्या क्लासेस आणि हॉस्टेलमध्ये जे की मुलांसाठी पण आहे, मुलींसाठी पण आहे, आम्ही छान प्रकारे त्यांच्याकडून अभ्यास करून घेतो. त्यामुळे आमच्या मेहनतीचं फळ म्हणजे त्या मुलांचा रिझल्ट आहे. आणि दुसरी लिंक आहे आमच्या व्हॉट्सअप ग्रुपची. व्हॉट्सअप ग्रुपमध्ये तुम्ही जॉईन व्हा. ग्रुपमध्ये जॉईन झाल्यानंतर तुम्हाला वेगवेगळे अपडेट्स, वेगवेगळी माहिती वेळोवेळी मिळत राहील. धन्यवाद.